नमस्कार मंडळी, नवीन वर्ष सुरू होताच प्रत्येकांना असं वाटतं की आपण थोडंसं वजन कमी करावं, पण वजन कमी करत असताना काय काळजी घ्यावी आणि कुठल्या गोष्टी किंवा कुठल्या पदार्थांचा समावेश ब्रेकफास्टमध्ये करावा त्याच्यासाठी एक उत्तम रेसिपी आज मी शेअर करत आहे. सध्या मी वेट लॉसमध्ये आहे आणि जर तुम्हाला माझी वेट लॉस जर्नी पाहायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज एक सिंपल रेसिपी जी की मी ब्रेकफास्टमध्ये आवर्जून खाते ही रेसिपी शेअर करत आहे. त्यासाठी आपण इथे एका बाउलमध्ये एक वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे. घरगुती दळून आणलेलं पीठ आहे. एक चमचा आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे जे की पूर्णपणे ऑप्शनल आहे. अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे आणि इथे आपण रॉक सॉल्ट किंवा सेंधव नमक वापरलं आहे चवीनुसार. अर्धा चमचा लाल तिखट वापरलेले, एक चमचा छोटा धने जिरेची पूड होती आणि अर्धा चमचा ओवा वापरलेला आहे. आता अगदी प्रोटीनयुक्त हा ब्रेकफास्ट असतो, म्हणजे बेसनमध्ये भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळे तुम्हाला बराच वेळ भूक लागत नाही आणि अगदीच सटर बटर न खाता ब्रेकफास्टमध्ये आवर्जून हा पदार्थ खा, म्हणजे तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला मदत होईल. आता थोडासा आवाज माझा बसला आहे किंवा सर्दी झालेली आहे, त्यामुळं तुम्हाला व्यवस्थित ऐकायला येत नसेल तर त्यासाठी सॉरी. आता आपण इथे एक वाटी पाणी टाकून व्यवस्थित पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये गाठी किंवा गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, व्यवस्थितच पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने. लगेच याचा चिला बनवायचा आहे. यामध्ये आवडेल त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता, पण मी बेसिक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आवडीनुसार वापरलेली आहे. कोबी टाकू शकता बारीक चिरून किंवा शिमला मिरची, गाजर किंवा अजून ज्या भाज्या तुम्हाला खायला आवडतात चिलामध्ये त्या भाज्यांचा समावेश करावा, म्हणजे फायबरयुक्त आणि प्रोटीनयुक्त हा पदार्थ तयार होतो. आणि एकदा एक चिला काय तुम्ही ब्रेकफास्टमध्ये घेतला तर तुम्हाला लंचपर्यंत भूक लागणार नाही. म्हणून इथे आपण सगळ्या भाज्या मिक्स करून व्यवस्थितच हा चिला बनवून घ्यायचा आहे. पीठ थोडंसं आपल्याला दाटसर हवं, म्हणजे चिला व्यवस्थित तव्यावरती टाकल्यानंतर तो व्यवस्थित आपल्याला पसरवता येईल किंवा स्प्रेड करता येईल. अशा प्रकारे आपलं चिल्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण लगेच इथे कास्ट आयरन तवा वापरला आहे. हवं तेव्हा तुम्ही इथे नॉनस्टिक तवा बिलकुल वापरू नका. जेव्हा तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये असता तेव्हा जेवढं सात्विक फूड घेता येईल आणि जेवढं नॅचरली तुम्हाला वेट लॉस करता येईल तर ते तुम्ही या पद्धतीने करा. इथे आपण लोखंडी तवा घेतला आहे, त्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे, म्हणजे जो काही चिला आपण यावर पसरवू तो बिलकुल खाली चिटकणार नाही. बऱ्याचदा होतं ना की बेसनचं पीठ हे चिटकू शकतं किंवा लवकर करपतं, त्यामुळं आपल्याला तव्याला सीझनिंग करून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे एक पळी किंवा छोट्या पळीने आपण दोन पळी पीठ या पद्धतीने टाकून चिल्याचं स्प्रेड करून घ्यायचं आहे. चिला खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाडसरही नाही आहे. अगदी अर्धा चमचा आपण तेल किंवा तूप वापरायचं आहे, जसं तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने. आणि दोन्हीही बाजूनी चिला व्यवस्थित खमंग खरपूस लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तेल अजिबात जास्त वापरू नका, अगदी कमी तेलामध्ये हा ब्रेकफास्ट बनवा, म्हणजे तुमचा कॅलरी इंटेक हा कमी होईल. आणि ज्यांना ज्यांना वेट लॉसच्या रेसिपी आवडतात त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथून पुढं जर तुम्हाला रेसिपी जर पाहायच्या असतील तर त्या कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील त्यासुद्धा कळवा. इथे आपण घरचं ताजं दही घेतलं आहे, एका छोट्या वाटीने वाटीभर आहे. थोडीशी चटणी चवीपुरती, जर नाही घेतली तरी चालेल. आणि हा गरमागरम आपला चिला तयार आहे. तर अशा प्रकारे आपला हा वेट लॉस चिला, अगदी प्रोटीनयुक्त फायबरयुक्त चिला तयार आहे नाश्त्यासाठी. आता हा चिला तुम्हीसुद्धा करा. जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर वेट लॉसच्या रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर मला नक्की सांगा. माझी वेट लॉस जर्नी बरीच अगदी सुखदायी आणि अगदी आरामात झालेली आहे, तर ती कशी केली मी ती नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.